नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मका पिकामध्ये आपल्या मका पिकाची पाने जी जांभळट कलरची होत असते तर ती कशामुळे होत आहे, त्याचबरोबर आपल्या मका पीक जर पिवळा पडत असेल तर या समस्या कशामुळे येत आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत आणि यावर उपाययोजना कशा प्रकारे करावीत याबद्दलची सुद्धा माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आपली जी मका आहे किती हिरवीगार आपल्याला इथे मका दिसत आहे, तर त्यामध्ये आपण ती उपाययोजना केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मका पिकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये जी पाने जांभळट होत असते तर आपल्या पिकामध्ये फॉस्फरसची कमतरता असल्यामुळे मका पिकावर ते आपल्याला प्रादुर्भाव दिसतो. त्याचबरोबर मका पिकाला zinc, फॉस्फरस आणि बोरॉन याची कमतरता भासते. त्यामुळे झिंकची कमतरता असेल तर आपल्या मका पिकाचे जी पाने आहे ती पिवळी पिवळसर आपल्याला दिसत असते आणि बोरॉनच्या कमतरतेमुळे आपल्या पिकाचा जो पोंगा आहे तो असा दुमलेला आणि वाकडा दिसतो. तर अशा प्र समस्या आपल्याला मका पिकामध्ये जाणवत असतात. तर या समस्या आपल्याला जर कंट्रोल करायच्या असतील तर आपल्याला एकूणच या सर्वांची पूर्तता करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपण जे आहे का एक प्रोडक्ट येथे बघणार आहोत. तर बायोफॅक्टर या कंपनीचे अकरा अकरा झिरो आठ, त्याचबरोबर यामध्ये ॲडिशनल zinc आणि बोरॉन असे हे कॉम्बिनेशन आहे. तर याची फवारणी केली तर आपल्या पिकाला नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, zinc आणि बोरॉन याची पूर्तता होत असते आणि आपल्या मका पिकाची अशा प्रकारे ग्रोथ तुम्हाला बघायला मिळेल. आपली मका पीक खूप छोटी आहे, परंतु तुम्ही ग्रीनरी बघा आणि मका पिकाचा जो दांडा आहे तो सुद्धा एकदम मजबूत बनलेला आहे या फवारणीमुळे. कारण की फॉस्फरसची लेवल जर वाढवली तर पीक मजबूत होत असते आणि zinc बोरॉनमुळे काय होते, ग्रीनरी येते. अशा प्रकारे नियोजन करा, निश्चितच तुम्हाला मका पिकामध्ये अधिक उत्पन्न मिळेल. आणि आपल्या मका पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव असतो तर तुम्ही या हे जे प्रोडक्ट आहे यामध्ये तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएटचा सुद्धा वापर करू शकतात. म्हणजेच आपल्या मका पिकाला जे अन्नद्रव्य मिळायला पाहिजे तेही मिळतील आणि अळीचा सुद्धा कंट्रोल आपल्याला इथे मिळणार आहेत. अशा प्रकारे नियोजन करा, निश्चितच तुम्हाला चांगले आणि सुंदर असे रिझल्ट मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.